रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण आज अठ्ठेचाळीसाव्या दिवसाच्या परिक्रमेच्या पुढच्या पडावाला आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी बघा, समोर नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आहे आणि आज थोडासा उशीरच झाला आपल्याला, साडेसात वाजलेले आहेत. सूर्यदेवाचं दर्शन आपल्याला आज इथूनच होत आहे. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि मंदिराच्या बाहेर हा पूर्ण पहाडी भाग आहे आणि या पहाडी भागांच्या पलीकडून नर्मदा मैया वाहती आहे आणि त्याचं बॅकवॉटर इथपर्यंत आलेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी हे मंदिर आहे जिथे आपण काल विश्रांतीसाठी थांबलो होतो. हे मंदिर खरं तर नर्मदा मैयाच्या तटाला होतं, पण सरदार सरोवरच्या बॅकवॉटरमुळे, सरदार सरोवरच्या पाण्याच्या फुगवट्यामुळे ते मंदिर आता पाण्याखाली गेलेलं आहे आणि आता त्याचं नवीन बांधकाम या ठिकाणी नर्मदा मैयाचं बॅकवॉटर जिथपर्यंत येते तिथं चालू केलेलं आहे. हे मंदिर सद्गुरू ईश्वर दत्तजी महाराज यांचं मंदिर आहे. यामध्ये त्यांची प्रतिमा आणि शिवलिंग असे दोन्ही गोष्टी या ठिकाणी स्थापित होणार आहेत. अगोदरही होत्या. रंग अवधूत महाराज जे आहेत दत्त महाराजांचे भक्त, तर त्यांचे हे शिष्य होते आणि त्यांनी या ठिकाणी साधना तपस्या केली होती असं म्हटलं जातं. आणि इथल्या गावकऱ्यांचं त्यांच्यावरती खूप जास्त श्रद्धा आहे. गावात बऱ्यापैकी गोष्टी यांनी केल्या होत्या असं म्हटलं जातं. तर अशा या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो. मंदिरातून बाहेर आल्यानंतर काल जो पूल आपल्याला दिसला होता त्या पुलावरून आता आपल्याला पलीकडे जायचंय. या ठिकाणी परिक्रमावासींसाठी विश्रांतीची, भोजन प्रसादीची, बालभोगची सर्व गोष्टींची सोय या ठिकाणी या मंदिराच्या ठिकाणी केलेली आहे. अजून मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही. तर आपण या ठिकाणी जे आपल्याला पुण्यातून श्री नंदकिशोर देशपांडे आणि त्यांच्या पत्नी सुषमा देशपांडे यांनी जे एक हजार एक रुपये पाठवले होते ते आपण या आश्रमात जमा केलेले आहेत त्यांच्या नावे. त्याचा स्क्रीनशॉटही त्यांना पाठवलेला आहे. तर त्यांचे खूप खूप आभार. आणि नर्मदा मैयाला आपण एवढीच विनंती करूयात की त्यांना सुखात, आनंदात आणि समाधानात ठेव म्हणून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि त्यांची नर्मदा मैयाची तिसरी परिक्रमा करण्याची जी इच्छा आहे ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर अशी आपण नर्मदा मैया चरणी विनंती करूयात आणि आपल्या पुढच्या पडावाला सुरुवात करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला नर्मदा मैयाचं बॅकवॉटर जे आहे त्याचं दर्शन होत आहे. आपण दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैया, काही चुकत असेल तर माफी असावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या पुलावरून चाललोय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या मार्गाने आलो तर खरं धर्मरायपर्यंत, पण धर्मराय गावाचं काय विशेष महत्व आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊयात. हे धर्मराय गाव जे आहे ते खरं तर ज्या पहाडी तुम्हाला आता मगाशी दाखवल्या मी, त्या पहाडींच्या त्या ठिकाणी स्थित होतं पलीकडं. पण नर्मदा मैयाचं जे बॅकवॉटर आहे सरदार सरोवर बांधल्यामुळे त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते डूब क्षेत्रामध्ये ते पूर्ण गाव गेलं आणि त्या गावाचं नूतनीकरण या कुवा या गावामध्ये करण्यात आलं आणि त्या त्यावेळेसपासून याला धर्मराय कुवा असं हे गाव तयार झालं. आता पण हे धर्मराय गाव का, त्याला नाव धर्मराय का पडलं, त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस पांडव वनवासात होते आणि त्या वनवासातलं एक वर्ष ज्यावेळेस अज्ञातवास काढायचं होतं, त्या अज्ञातवासामध्ये धर्मराज म्हणजे राजा युधिष्ठिर हे त्या ठिकाणी अज्ञातवासात या ठिकाणी राहिले होते आणि त्यांनी या ठिकाणी एक शिवलिंग स्थापित केलं होतं. ते धर्मेश्वर महादेव मंदिर होतं, ते डूब क्षेत्रामध्ये गेलेलं आहे. आताही मंदिरात जाता येतं पण ते नावेनी जावं लागतं आणि नावेनी जाण्यासाठी आपल्याला परवानगी नाहीये, त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी गेलो नाही. तर असं हे वैशिष्ट्य आहे, अशी ही पावनभूमी आहे आणि या पावनभूमीमध्ये आपण एक रात्र विश्रांती केली, हेच आपलं पुण्य म्हणायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण चार किलोमीटर आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी हे किकरवास नावाचं गाव लागलेलं आहे आपल्याला आणि याही गावातून आपल्याला पुढे सरळ मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा हनुमान मंदिर आहे, नर्मदा आश्रम किकरवासा या ठिकाणी. आतमध्ये जाऊन आपण या ठिकाणी हनुमान मंदिरात दर्शन घेऊयात. या ठिकाणी शिवलिंग पण स्थित आहे आणि नंदी महाराज पण आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैयाचं मंदिर आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किकरवास या ठिकाणाच्या हनुमान मंदिरात आपण दर्शन घेऊन त्या ठिकाणी महाराजांनी आपल्याला चाय प्रसादी दिली, त्याचा स्वीकार करून पुढे मार्गस्थ झालेलो आहोत.
या ठिकाणी आपण जे संगीताताईंनी आपल्याला पाचशे एक रुपये पाठवले होते ते पाचशे एक रुपये आपण या आश्रमामध्ये पाठवलेले आहेत. त्यांचा नंबर आपल्याकडे नाही आहे, मोबाईल नंबर, त्याच्यामुळे त्यांना स्क्रीनशॉट पाठवणं थोडंसं अशक्य होईल. जर त्यांनी संपर्क केला तर त्याचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवण्यात येईल किंवा फोनपेवरून पाठवता येतोय का ते बघूयात आपण. त्यांचे मनपूर्वक आभार आणि नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सुखात, आनंदात आणि समाधानात ठेव म्हणून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून पुढे निघाल्यानंतर जो मुख्य मार्ग होता त्या मुख्य मार्गाने आपल्याला सरळ मार्गस्थ राहायचं आहे. आपण सकाळी निघाल्यापासून हा मार्ग कुठेही सोडलेला नाही. साधारण चार किलोमीटरवरती किकरवास हे गाव लागलं होतं आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कुलवट गावापासून आपण ज्यावेळेस निघालो त्यावेळेसपासून आतापर्यंत आपण अनुभव घेतोय की या भागामध्ये हनुमान मंदिर जास्त आहेत. तर याबद्दल या आश्रमात जे पुजारी होते त्यांना आपण विचारलं की असं का, तर त्यांनी जे सांगितलं ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण माझ्या वाचनात नाहीये, पण त्यांचाही जो वाचनाचा अभ्यास असेल किंवा ज्ञानाचा अभ्यास असेल तर त्यातून त्यांनी जे सांगितलं आणि मला जेवढं समजलं त्या पद्धतीने सांगण्याचा एक प्रयत्न करतो. विभीषणजी, रामजी आणि हनुमानजी या तिघांबद्दलची ही घटना आहे. विभीषणजींना वाटायचं की रामजी हे हनुमानजी बरोबर जास्त असतात, तर त्यांच्यात थोडी ताटातूट करावी असं त्यांना वाटल्यानंतर त्यांनी रामजींना सांगितलं आणि रामजींनी हनुमानांना सांगितलं की आता तुम्ही काय करा, थोड्या दिवस प्रत्येक गावामध्ये जाऊन तपश्चर्या करा, साधना करा आणि त्या ठिकाणी बसा, मी तुम्हाला रोज संध्याकाळी गावांमध्ये भेटायला येत जाईल. तर असं सांगितल्यानंतर हनुमानजींनी त्यांचा आदेश मानला आणि ते गेले. पण काही कारणास्तव रामजींना त्याचा विसर पडला की हनुमानजींना भेटायला जायचंय म्हणून, आणि ते जाऊ शकले नाही त्या ठिकाणी. त्यावेळेस हनुमानजींनी या प्रत्येक गावागावामधनं रोज या ठिकाणी बसून साधना तपश्चर्या करून रामजी प्रभूंची आराधना करून रडत रडत त्यांना बोलावून मनातल्या मनात भक्तीमध्ये लीन होऊन अशा प्रकारे या सर्व गावांमध्ये तपश्चर्या केली आणि त्यामुळे या ठिकाणी हनुमानजींची मंदिरही जास्त अनुभवायला भेटतात. आणि काही कालांतराने काही दिवसांनी रामजींना या गोष्टीची आठवण आली की अरे हनुमानजींना आपण तर बरेच दिवस झाले भेटलो नाही. त्यावेळेस रामजी हनुमानजींना भेटायला आले आणि मग हनुमानजींना जे रडायला आलं ते भरपूर रडत रडत ते हनुमानजी रामजी पुढे बसले. त्यावेळेस रामांनी विचारलं एवढं रडायला काय झालं, तर हनुमानजी म्हणाले प्रभू काहीच झालेलं नाही, फक्त तुम्ही एक गोष्ट विसरलात, तुम्हीच आठवण करा, बाकी काही नाही. मला तुम्ही आलात तुमच्या भेटीमुळे आनंद झाला आणि त्या आनंदाने हे अश्रू बाहेर पडतात. अशा प्रकारची ही कथा आपल्याला इथल्या पुजाऱ्यांनी सांगितली. थोडाफार सांगण्यामध्ये बदल झालेला असू शकतो, पण मतितार्थ काय याच्यातला की भक्ती कशी असावी. रामजींनी आदेश दिला आणि त्या आदेशाचं पालन हनुमानजींनी केलं. आताच्या काळात एवढी निस्वार्थ भक्ती कुठं आहे का? कारण आता जर आदेश दिला आणि काही सांगितलं तर प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक भक्त स्वतःचे तर्क वापरायला सुरुवात करतो आणि तर्क वापरून जर ज्याने एखादा आदेश दिलेला आहे त्या आदेशाच्या ज्याने आदेश दिलेला आहे आणि शब्द दिलेला आहे त्याने शब्द पाळला नाही तर लगेच राग येतो. तर अशा प्रकारचा हा मतितार्थ इथं घ्यायचा आहे की एखाद्याने आदेश दिला, आपण एखाद्याला गुरु मानलं तर त्या गुरुवरती पूर्ण विश्वास ठेवा. तो गुरु आपल्या उद्धारासाठीच, या देहाच्या उद्धारासाठीच, आपल्या प्रगतीसाठीच सर्व गोष्टी करत असतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काही चुकलं असेल बोलण्यामध्ये तर माफी असावी. आपण मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या सरळ मार्गानेच आपण साधारण साडेसात किलोमीटर आलोय, ज्या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो तिथून. या ठिकाणी आडवा रोड लागला आपल्याला, तर या उजव्या बाजूला जायचं नाहीये, सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय दुर्गा मंदिरापर्यंत. हे पिपरपुरा गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि किकरवासा गावातल्या हनुमान मंदिरापासून साधारण अडीच ते तीन किलोमीटर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पिपलपुरा गावातून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आडवा रस्ता लागलेला आहे. हा मुख्य रस्ता डावीकडे जातोय आणि जो उजवीकडे जातोय त्या उजव्या बाजूच्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. या उजव्या बाजूला मार्गस्थ झाल्यानंतर अशा प्रकारचा हा रस्ता आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. उजव्या बाजूला थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी अजून एक चौक लागलेला आहे, त्यातल्या आपल्याला डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. डाव्या बाजूला वळाल्यानंतर या ठिकाणी दुर्गा माता मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. जय माता दी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी दुर्गा माता मंदिरात आपण दर्शन घेतलंय आणि त्याच्या शेजारून जो डाव्या बाजूला मार्ग गेलाय पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. मेघनाथ तीर्थापर्यंत आता आपल्याला इथून पुढे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
या दुर्गा माता मंदिरापर्यंत साधारण साडेआठ किलोमीटर होतात. आपण ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो धर्मराय येथील त्या मंदिरामध्ये, तिथून पुढे या ठिकाणी साडेआठ किलोमीटरचा टप्पा आहे. आणि आता इथून पुढे आपण मेघनाथ तीर्थकडे चाललेलो आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दुर्गा माता मंदिरापासून साधारण दोन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी डेहर नावाचं हे गाव लागलेलं आहे आणि या गावातूनही आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डेहर गावाच्या चौकातून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा दोन रस्ते समोर दिसतात आहे आपल्याला, एक डाव्या बाजूचा आणि एक उजव्या बाजूचा हा थोडासा कच्चा पक्का रस्ता दिसतोय. तर त्या रस्त्याने आपल्याला मेघनाथ घाटाकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे लागलेलं मोठं गाव डेहेर गाव नाहीये, चंदनखेडी गाव आहे. चंदनखेडी गावाच्या हद्दीतून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चंदनखेडी गावाच्या चौकातून साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक उजव्या बाजूला जाणारा मार्ग आहे, त्यांनी आपल्याला खाली जायचं आहे. या ठिकाणी एक टावर आहे बघा, याच्या शेजारून हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे, कच्चा मार्ग आहे. आणि या ठिकाणी बघा आपल्याला नर्मदा मैयाचं जे बॅक वॉटर आहे त्याचं दर्शन या ठिकाणाहून होत आहे आपल्याला. पण अजून मंदिर साधारण एक किलोमीटर आतमध्ये आहे इथून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चंदनखेडीच्या चौकातून आपण पुढे निघाल्यानंतर हा जो मार्ग आहे तो थोडासा खड्याखड्यांचा मार्ग आहे, त्याच्यामुळे वेग या ठिकाणी आपोआप मंदावतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या रस्त्याने थोडंसं पुढं आलोय आपण. साधारण चौकातनं एक किलोमीटर आल्यानंतर बघा या ठिकाणी एक शेड दिसतंय. ते शेड म्हणजे नर्मदा घाटी विकास प्राधिकरण असं त्या शेडवर लिहिलेलं आहे. पंप हाऊस आहे, म्हणजे जलशुद्धीकरण केंद्र असावं. आणि या ठिकाणी बघा नर्मदा मैयाचं विशाल असं पात्र आपल्याला दिसतंय. अजून आपण थोडंसं जवळ जाऊयात. इथं पुढं आल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला समोर नर्मदा मैयाचं दर्शन होतंय त्यावेळेस आपल्याला इथं उजव्या बाजूला पुढं मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अप्रतिम असं आपल्याला दर्शन या ठिकाणी होतंय नर्मदा मैयाचं. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आणि खाली या ठिकाणी जी झाड दिसतात आहे त्या ठिकाणी मंदिर आणि घाट आहे, आपण जाऊयात तिथपर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक कार्यालयाचं गेट लागतंय, त्याच्या बाजूने हा मार्ग आहे, त्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर हे गेट आहे, या गेटच्याही बाजूने एक मार्ग जातोय, त्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी आपल्याला मेघनाथ घाटाची कमान लागलेली आहे. ब्रह्मलीन महंत श्री श्री एक हजार आठ श्री बाल मुकुंददासजी महाराज आश्रम. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गेटमधून आतमध्ये आल्यानंतर इथे बघा आश्रम आहे, परिक्रमावासींच्या निवासाची व्यवस्था आहे आणि समोरच नर्मदा मैया आहे. तर आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. गेटमधून आल्यानंतर या ठिकाणी खाली जाण्याचा जो मार्ग आहे तर मंदिर पण आहे आणि घाट पण आहे. अशा प्रकारचं नर्मदा मैयाचं तट आहे या ठिकाणी आणि इथे मंदिर आहे. मुख्य तपस्थली मंदिर, नर्मदा घाट, मेघनाथ घाट. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. ही गुफा आहे या ठिकाणी, या गुफेतून आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. अशा प्रकारे सुंदर असं साधना स्थान आहे. याचा दरवाजा बघा खिडकीपेक्षाही लहान आहे आणि या ठिकाणी आतमध्ये हे साधना करण्यासाठीचं कक्ष आहे आणि या ठिकाणी हे महान संत आहेत सगळे. रामकृष्ण हरी नर्मदे. या तपस्थलीपासून आपण जर डाव्या बाजूला बघितलं तर या ठिकाणी खाली घाट आहे आणि त्या ठिकाणी एक शिव मंदिर आहे. आपण घाटावरती जाऊन नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुमत्स्य कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे. या चरणाप्रमाणे कसे मासे या ठिकाणी बघा स्वच्छंदाने फिरत आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. विशाल असं नर्मदा मैयाचं जल आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 आणि या ठिकाणी नाव पण आहे, या नावेतून कदाचित काहीतरी सामान वगैरे मोठं वाहतूक करतात असं दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बऱ्याच दिवसातून आपल्याला पहिल्यांदाच नर्मदा मैयाचं असं मन भरून दर्शन झालेलं आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. पात्र हे खूप विशाल आहे आणि या ठिकाणी बसून राहण्याची खूप इच्छा आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आज तास दीड तास तरी कमीत कमी थांबणार आहोत आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. आता वाजलेले आहेत अकरा. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
आणि या ठिकाणी स्थापित केलेलं शिवलिंग आहे, नर्मदेश्वर शिवलिंग. याची पण एक पौराणिक कथा आहे, ती दर्शन घेतल्यानंतर आपण बोलूयात.
या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन आपण शिवलिंगाचं दर्शन करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.